कायद्याचं ज्ञान सोप्या भाषेत मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आपला मराठी चॅनल Marathi Kayda आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, पत्नीची ज्यावेळेस नोटीस येते त्यावेळेस अनेक लोक माझ्याकडे घाबरून येतात. ज्यावेळेस तुमची पत्नी भांडून जाते आणि वकिलांतर्फे तिच्या वकिलांच्या तर्फे नोटीस पाठवते त्यावेळेस तुम्ही भांबवून जाता, घाबरून जाता, काय रिप्लाय करायचा, कसा करायचा, कधी करायचा, या अनेक प्रश्न तुम्हाला पडतात. त्याच्यावरचा आजचा सविस्तर व्हिडिओ आहे, पत्नीची नोटीस आल्यावर काय करायचं. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्या आधी पुन्हा एकदा सांगतो की नवीन जे व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि ज्यांनी नेहमीच बघतात पण सबस्क्राईब नाही केलं त्यांनी पहिल्यांदा सबस्क्राईब करावं. व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ हा नक्की शेअर करा. आजचा व्हिडिओचा विषय आहे पत्नीची नोटीस आल्यावर काय करायचं. बघा मित्रांनो, नोटीस ह्या दोन तीन प्रकारच्या असतात. पहिली नोटीस असते ती ॲडव्होकेटतर्फे असते, दुसरी असते ती न्यायालयातनं असते आणि तिसरी असते जी स्वतःच पाठवलेली असते. आता स्वतः पाठवलेली नोटीस आणि ॲडव्होकेट नोटीस यात फारसा फरक नाही, म्हणजे त्यामुळं कुणीही कुठली नोटीस पाठवू शकतं. वकिलांच्यातर्फे पाठवली नोटीस तरच ती नोटीस तरच ती कायदेशीर असं बिलकुल नाही. त्यामुळे हा पहिला क्लॅरिटी देतो की वकिलांच्या तर्फे पाठवली म्हणून घाबरून जायची गरज नाही. तिनं जी स्वतःतर्फे नोटीस पाठवली असती, स्वतःच्या हस्ताक्षरात नोटीस पाठवली असते, तेवढंच त्या नोटीसला सगळ्या महत्त्व आहे. या नोटीसला वेगळं महत्त्व, त्या नोटीसला वेगळं महत्त्व असं नाही. न्यायालयाकडून आलेल्या नोटीसला मात्र एक वेगळं आगळं महत्त्व असतं, कारण की ती केस दाखल झाल्यावर आलेली नोटीस असते. त्याच्याबद्दल आपण नंतर बोलूया, कारण की हा नंतरचा टप्पा असतो. अनेक लोक नोटीस आज पाठवतात, न्यायालयात वर्षां जातात, काही लोक आयुष्यभर जात नाहीत. आमच्या पश्चिम महाराष्ट्रातला काही ग्रामीण पट्टा आहे तो नांदायला येण्याच्या केसेस करत बसतो किंवा डिस्कशन करत बसतो. डिस्कशन कुणासोबत, तर काहीच एक्सपिरियन्स नसलेल्या घरच्यांसोबत. आता त्यांची आई चांगली वागली त्यामुळे त्यांच्या वडिलांना एक्सपिरियन्स नसतो, त्यांच्याबरोबर चर्चा. किंवा अशा पाहुण्यांना घेऊन बसायचं ज्यांना कायद्यातलं काहीही कळत नाही ढ, आणि ते लोक उत्तरं देणार, ते लोक डिसिजन देणार किंवा ॲडवाईस देणार. मग अशा लोकांबरोबर आपण ज्यावेळेस चर्चा करत बसता त्या चर्चेला महत्त्व राहत नाही. आणि म्हणून मग अशा चर्चा करत बसण्यामुळं काय होतं की त्या केसला डिले होतो, तोपर्यंत पुढचा माणूस केस करून बसतो किंवा त्या मुलाच्या आयुष्यातली अनेक वर्ष वाया जातात. त्याला कारण ही उगाचच सल्ला देणारी माणसं. असो विषय असा आहे की ती नोटीस आल्यावर पत्नीतर्फे तिच्या ॲडव्होकेटची नोटीस आल्यावर तुम्ही काय करायचं. तर मित्रांनो, वकिलांची नोटीस आलेली आहे, आता त्याला रिप्लाय करायचा आहे. पहिली गोष्ट, त्या नोटीसला रिप्लाय करणं तुमच्यावर बंधनकारक नाही.
त्या नोटीसला रिप्लाय केला नाही म्हणजे त्या नोटीसमधल्या सर्व गोष्टी सत्य झाल्या असे नाही, बिलकुल नाही. आपण तर अनेक वेळा नोटीस आल्यावर, अशी एखादी नोटीस आल्यावर त्याच पत्नीची पोलीस चौकशी लावतो, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. पण तो एक भाग वेगळा झाला, तो त्याला पटतो ते करतो, जे नाही पटत तो नाही करत. मग नंतर त्याचे जे दुष्परिणाम असतात ते आपण वर्षावरून वर्ष भोगता. परंतु या विषयात ज्यावेळेस पत्नीची नोटीस येते त्यावेळेस त्याला रिप्लाय करणं गरजेचं आहे का? कायदेशीररित्या नाही. हां, इतर काही नोटिसेस असतात वेगवेगळ्या कायद्यांच्या, त्याला रिप्लाय करणं थोडंसं गरजेचं असतं. बंधनकारक कुठंच नाही, पण गरजेचं असतं. परंतु पती पत्नीच्या नोटीसमध्ये तुम्ही रिप्लाय नाही केला तर तुम्ही नंतर एवढा पण स्टँड घेऊ शकता की मला वाटत होतं कुठंतरी मिटेल म्हणून मी रिप्लाय केला नाही, पण दुसरी कारवाई मात्र नक्कीच चालू ठेवायची. गप्प राहणारा मूर्ख, मूर्ख स्वतःच्या पायावर धोंडा नाही, आकाश पातळ मारून घेणारा मूर्ख. तर पत्नीची नोटीस आली, त्याला रिप्लाय करायचा आहे. अनेक वेळा त्यामध्ये लिहिलेलं असतं सात दिवसात रिप्लाय करा नाहीतर आम्ही तुमच्यावर कारवाई करू. सात दिवसात पत्नीला परत घेऊन जा नाहीतर आम्ही तुमच्यावर कारवाई करू. अजिबात सात दिवसात काय करता येत नाही. रिझनेबल टाइम प्रत्येक नोटीस नंतर एक महिना दीड महिना थांबावंच लागतं. त्यामुळे त्यांनी सात दिवस म्हटलंय म्हणून आपण तिसऱ्याच दिवशी नोटीस बनवायला तयार आणि काहीतरी गडबडीत करून पाचव्या दिवशी पाठवून देणं रॉंग. अगदी अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे हा. अनेक लोक येतात माझ्याकडे, सर सात दिवसाची मुदत दिली त्यांनी. त्यांनी मुदत दिली ती त्यांची त्यांनाच लखलाभ राहू दे म्हणायचं, आपण आपलं शांततेने उत्तर करायचं. दुसरा एक, तुम्हाला आणखीन रिप्लाय करायला वेळ पाहिजे, कारण की काही पुरावे पाहिजेत, काही गोष्टी पाहिजेत, तर ते बघून उत्तर द्यायचंय. इथं आणखीन एक गोष्ट सांगतो, आपल्याकडे असलेले पुरावे नोटीसमध्ये मांडायचे नाहीत. रिप्लाय नोटीसमध्येच आपली काय आपण केस करणार आहे, आपल्या केसमध्ये आपला काय डिफेन्स राहणार आहे हा ओपन करायचा नाही. त्यामुळे नोटीस करायची म्हणजे डायरेक्ट अख्ख्या केसचा निवाडा करायचा आणि आजच न्याय मिळेल असं अजिबात नाही. एकदम भारी नोटीस, वीस वीस पानी नोटीस पाठवली, सगळ्याचं स्पष्टीकरण भारी दिलं, पुराव्यासहित दिलं की लोक अशा समाधानात जातात जसं काय त्यांनी केसच जिंकली, आणि काहीही उपयोग होत नाही तुमच्या असल्या रिप्लायचा. It's bullshit. इतका बेकार त्याचा म्हणजे इफेक्ट आहे किंवा त्याचं व्हॅल्यू आहे, व्हॅल्यूलेस आहे. त्यामुळं तुम्ही तुमचं उत्तर पाठवताना थोडक्यात जास्त पुरावे समोर न मांडता याचा पुरावा आमच्याकडे आहे एवढा शब्द घालून पाठवलं तरी चालतंय. जर तुम्हाला काही वेगवेगळ्या कारणास्तव तुम्हाला नोटीस पाठवायला वेळ लागतोय, काय करायचं, एक चार ओळीचं पत्र पाठवून द्यायचं. तुमचं नोटीस आम्हाला मिळालं, आम्ही त्याच्यावर सविस्तर उत्तर देणार आहे, त्याच्यासाठी कागदपत्र पाहणं, पुरावा पाहणं याची गरज आहे, त्यामुळे याचं उत्तर द्यायला मला आणखीन एक महिन्याची मुदत द्यावी.
त्यामुळं काय होतं, आपण त्यांच्याकडे मुदत मागायची आणि त्यांनी द्यायची, काहीच अधिकार नाही. पण उद्या जर त्यांनी न्यायालयात एखादी केस त्यामध्ये दाखल केली तर आपल्याला म्हणता येतं की आम्ही मुदत सांगितली होती. म्हणजे बेकायदेशीर मुदत देणारा, बेकायदेशीर मुदत मागणारा आणि परत तो देणारा सगळंच रॉंग आहे. पण एक तुमचं समाधान किंवा एक जर रिप्लाय करायचा आहे तर तो शांतपणे करण्यासाठी तुम्हाला एक आणखीन सांगितलेली ट्रिक. तर नंतर मात्र या नोटीसला रिप्लाय करीत असताना अशा गोष्टींचा रिप्लाय करा की त्यामध्ये परफेक्टसी आपल्या केसची जो तुमचा उद्देश आहे तो येईल, परंतु त्याचे पुरावे त्यामध्ये जा जाणार नाहीत, त्याच्यामध्ये आपले पुरावे ओपन होणार नाहीत. आणि त्यामध्ये अटी टाकताना किंवा कधी कधी आपण रिप्लायमध्ये म्हणतो की हो आम्ही नांदायला तयार आहेत पण आमच्या ह्या ह्या अटी आहेत. अटी टाकताना सहज सुंदर अटी टाकायच्या, ज्या अटी कायदेशीररित्या मान्य होईल अशा टाकायच्या. अनेक लोक वेगळीच अट टाकतात की मला असं करायचं नाही, तसं करायचं नाही, माझ्या गावी राहून हे कर ते कर, शेतात जा कामाला. वेगवेगळ्या अटी टाकतात ज्या कायदेशीररित्या बंधनकारक ठरत नाहीत. त्यामुळे अशा अटी टाकायच्या की ज्या कायदेशीररित्या बंधनकारक ठरतील. वाटतंय ना तुम्हाला नाहीच यावं, मग त्यामध्ये लिहा, तू आणि तुझ्या घरच्यांनी माझी लेखी माफी मागावी. तुम्हाला वाटतंय तिनं नाहीच यावं तर मग ही अट टाकून द्या, आणि ही अट टाकली की मग तुमच्यावर काही येणार नाही. पण आणखीन बेकायदेशीर अटी टाकत बसू नका. एवढी अट टाकली तरी माझं म्हणणं आहे की पुरेसं आहे, जर मग यायचं असेल तर बरी आहे, चांगले आहे म्हणायचं. तर अशा या नोटीसला रिप्लाय करताना या सगळ्या गोष्टींचा काळजी घेणं गरजेचं आहे. फर्स्ट, पुरावे सादर न करणं नोटीसमध्ये. सेकंड, शांतपणे नोटीसला उत्तर पाठवणं. आणि थर्ड, त्याच्यामध्ये एंडिंग करताना प्रॉपर अटी करणं किंवा आपण जो आपला काय उद्देश आहे तो प्रॉपरली त्यामध्ये कायदेशीररित्या मांडणं. कुठल्याही गोष्टी नोटीसमध्ये बेकायदेशीर किंवा कायदा सोडून मांडल्या जाऊ नयेत याची काळजी घेणं ह्या या नोटीसचा रिप्लायचा महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे बायकोची नोटीस आली म्हणून आम्ही गडबडून गेलो आणि मग आम्ही काहीतरी केलं असं आता बिलकुल मनात घेऊ नका किंवा असं करून आणखीन काहीतरी कारवाई चुकवू नका. कोर्टामध्ये गडबडीने केलेली कारवाई ही चुकते. एक महिना उशिरा द्या, केसमध्ये पण एक महिना उशिरा द्या म्हणणं, पाचशे हजार पंधराशे रुपये दोन हजार रुपये तीन हजार रुपये दंड होईल. पण माझं म्हणणं आहे जे काय करायचं ते प्रॉपर करा, नाहीतर उगाचच गडबडीत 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 करायचं आणि त्याचे जे दुष्परिणाम असतात ते केस चार पाच वर्षांनी संपते, तीन वर्षांनी संपते, त्यावेळेस पाहायला मिळतात. त्यामुळं गडबड उत्तर देताना कधीच करायची नाही, मग ते न्यायालयात द्यायचं असो किंवा नोटीसला द्यायचं असो. ओके, तर हा होता आजचा व्हिडिओ, पत्नीची नोटीस आल्यावर काय करायचं. तर असेच अनेक व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला पाहत राहा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत मला आपली रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.